ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेतील मंडल अधिकारी व तलाठी कार्यालयाचे नूतनीकरण करा, अन्यथा आंदोलन. आरपीआय महिला शहराध्यक्ष ऋतुजा कांबळे. मिरज महानगरपालिकेच्या आवारातील जीर्ण, मोडकळीस आलेल्या व गळती लागलेल्या इमारतीत सध्या मंडळ अधिकारी व तलाठी कार्यालय सुरू आहे. सततच्या पावसामुळे या इमारतीची अवस्था अत्यंत धोकादायक झाली आहे. छतावर पाणी साचून गळतीमुळे महत्वाची कागदपत्रे, दप्तर, संगणक भिजत आहेत. त्यामुळे नागरिकांना, विद्यार्थ्यांना तसेच कार्यालयातील अधिकाऱ्यांना प्रचंड गैरसोयीचा सामना करावा लागतोय.
Republican Party of India Athawale महिला आघाडीच्या मिरज शहर अध्यक्षा ऋतुजा कांबळे यांनी या दुरावस्थेची दखल घेऊन तातडीनं या इमारतीचे नूतनीकरण करावं अशी मागणी केली. त्यांनी सांगितलं की या इमारतीमुळे नागरिक आणि कार्यालयीन कर्मचाऱ्यांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे प्रशासकांनी तातडीनं कारवाई करून त्याच ठिकाणी इमारतीचं नूतनीकरण करावं, अन्यथा आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा त्यांनी दिला. या संदर्भात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडीच्या वतीनं प्रांत अधिकारी, तहसीलदार तसेच मिरजेचे उपायुक्त यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी नगरसेवक व सभापती तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ज्येष्ठ नेते अशोकराव कांबळे, शहर अध्यक्षा पूजा जावडे, वाहतूक आघाडीचे शहराध्यक्ष अनंता हत्तेकर, अविनाश जकाते, भास्कर जगताप, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, सागर दरबारे, सूरज कांबळे आदी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
Party of India Athawale महिला आघाडी, मी ऋतुजा सूरज कांबळे, मिरज शहर अध्यक्षाच्या वतीने प्रांत अधिकारी यांना निवेदन करण्याबाबत आलेलो आहोत. त्याच ठिकाणी विषय असा आहे की आपल्याकडे जे मिरजमधील जे तलाठी ऑफिस आहे त्या ठिकाणी छत गळती होत आहे. त्याचबरोबर पावसामुळे नागरिक जे येतात जातात नाहक त्यांना त्रास होत आहे. जे महानगरपालिकेने त्यांच्या ताब्यात दिलेली जागा आहे ती फक्त कागदोपत्री आहे. मुळात म्हणजे ती म्हणजे व्यक्तिगत स्वरूपात अजून दिलेली नाही आहे. आणि त्याचबरोबर मेन मुद्दा असा झाला की ती जी इमारत आहे ती ब्रिटिशकालीन इमारत आहे. आपल्याकडे नवीन इमारत अजून आपल्याकडे बांधलेली नाही. आपल्या घरात किंवा कुठलीही गोष्ट आपल्याला तुटली किंवा काय झाली तर आपण तिथे नवीन आणून ठेवतो, पण अजूनसुद्धा इथे नवीन डागडुजीचं काम काही झालेलं नाही. तर मी हेच आव्हान म्हणजे हेच आहे, भविष्यामध्ये काही येत्या 8 दिवसामध्ये नवीन इमारत त्यांनी हे डागडुजीचं काम किंवा नवीन इमारतीसाठी जे काही नवीन इमारतीसाठी चालू आहे कारवाई ती करावी. त्याचबरोबर त्या अधिकाऱ्यांनी तिथे जाऊन पाहणी करावी आणि 8 दिवसाच्या जे काही त्यांची जे काही 8 दिवसामध्ये त्यांनी जे काही आम्ही जे निवेदन दिलं आहे ते 8 दिवसामध्ये आम्हाला त्यांनी त्याची उत्तरं द्यावी. त्याचबरोबर जर ते आम्हाला 8 दिवसाच्या आत उत्तरं भेटली नाही तर आम्ही थेट तिथे रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल.